MSD animal health private company यांच्या जनावरांच्या प्रजनन संस्था याविषयी कार्यशाळा जतमध्ये आयोजित करण्यात आली. त्यामध्ये सर्व सांगली जिल्ह्यामधील सर्व पशुसेवक उपस्थित होते. तसेच सर्व MSD कंपनीचे मेडिकल रेप्रेझेंटेटिव्ह उपस्थित होते. Doctor Umesh Kumbhar sir, MVSc PHO, doctor Amar Etalwad, MVSc, Shri Rajendra Kshirsagar, BM, MSD animal health Maharashtra, Shri Vasant Chougule, FM, Shri Anil Hosmani, BM Karnataka, Shri Anil Patole, FM Vijapur, Shri Sachin Maranhole, AFM Baramati, Shri Deepraj Patil, AFM Pune.
Me doctor Rahul Salunke. खास आम्हाला जे आज ऑर्गनायझेशन केलं MSD कंपनीनं, तर आम्हाला हे ऑर्गनायझेशन पलूसमध्ये पण घ्यायचं आहे, इथं पण घ्यायचं आहे. पण आम्ही खास तेवढ्यासाठी एक दिवस कासाठी घालवलं की आपल्याला ज्या वेळेला आपण बाहेर पडतो त्यावेळेला आपल्याला ज्ञानात भर पडते. जर ज्ञानात भर पडायची असेल तर आपल्याला आपलं काम सोडून एक दिवस हा असा कार्यक्रम कुठलाही असेल चांगला, तर इथं आपल्याला 100% वेळ देणं गरजेचं आहे. आणि मला आनंद वाटला की माझे सगळे मित्रांनी एवढा वेळ देऊन इथं उपस्थित राहिले, याबद्दल मी पलूस तालुका वतीचा अध्यक्ष आहे संघटनेचा, तर मी सगळ्यांचा आभार मानतो. तसेच सगळ्यात जास्त आभार सरांचा मानतो की सरांच्यामुळे आम्हाला आमच्या ज्ञानात भरपूर भर पडली आणि असेच कार्यक्रम दर 6 महिन्याला MSD कंपनीने घ्यावे, एवढंच मी आभार व्यक्त करतो.
ठरवायचं आहे, पण 99% त्यांनी दिलेलं जे आहे ते बेस्टच आहे. काय त्यामध्ये आपल्याला सर कुमार सरांनी त्या सकाळच्या सेशनला मला यायचं जमलं नाही, पण दुपारच्या सेशनमध्ये मी माझा पूर्ण वेळ इथं दिला. त्याचं कारण पण तसं आहे, कारण मला जे डायग्नोसिसमध्ये कुठं अडचणी येत होत्या त्या मी सरांकडून सॉल्व्ह करून घेतल्या. इनफॅक्ट एक 10 मिनिटाच्या डिस्कशनमधून पण मला त्याचा मार्ग मिळाला. तर असेच MSD कंपनीनं पुन्हा पुन्हा कॅम्प ऑर्गनाईज करावे. इनफॅक्ट माझ्या ह्या सगळ्या मित्रांना पुन्हा पुन्हा एज्युकेट करावं. फक्त एकच फील्ड नाही, भरपूर डायग्नोस्टिकच्या वेगवेगळ्या फील्ड आहेत. गायनेकोलॉजिकल डिपार्टमेंटबद्दल त्यांनी चांगलं पॉझिटिव्हली आम्हाला म्हणजे मार्गदर्शन केलं. याबद्दल मी माननीय कुंभार सर आणि आमचे चौगुले साहेब आणि पूर्ण टीम MSD यांचा मी शतशः आभारी आहे. मला इथे बोलायची त्याबद्दल ऑर्गनायझर कमिटीला मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.